नमस्कार मंडळी, तर आज बनवूया अतिशय पौष्टिक असा नाश्ता, म्हणजेच काय तर हिरव्या मुगापासून बनवलेले हे आप्पे. बनवायला अतिशय सोपे आणि झटपट होणारे आप्पे चवीला अप्रतिम असतात. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, तुम्ही देखील हे आप्पे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी सुरुवात करूया. बाजारामध्ये अशा प्रकारच्या हिरव्या मुगाच्या शेंगा आता भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. याचा आहारात समावेश नक्की करा. म्हणजेच काय तर हिरवे मूग तुम्ही कोणत्याही प्रकारचे जरी खाल्ले तर त्यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि व्हिटॅमिन B6 अशी जीवनसत्वे असलेला हा हिरवा मूग अतिशय पौष्टिक असतो. तर अशा प्रकारे मी हिरव्या मुगाचे दाणे वापरत आहे, म्हणजे जे ताजे दाणे आहेत. या ठिकाणी तुम्ही भिजवून मूग देखील वापरू शकतात. तर आप्पे बनवण्यासाठी आपण इथं आज पोह्यांचा आणि रव्याचा वापर करून हे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी भरून पोहे मी मिक्सर जारमध्ये टाकलेले आहे. त्याच वाटीच्या मापाने म्हणजेच अर्धी वाटी मी जाड रवा देखील घेणार आहे. तर हे दोघंही जिन्नस आपण आता मिक्सर जारमध्ये टाकून चांगले बारीक असे वाटून घेऊया. असं पाहिलं तर ते बारीक वाटलं जात नाही, थोडंसं रवाळ वाटलं जातं हे अशा प्रकारे. तर मंडळी हे आप्पे मला झटपट बनवायचे आहे, त्यासाठी मी इथं पोहे आणि रवा वापरत आहे. जर तुमच्याकडे वेळ उपलब्ध असेल तर तुम्ही तांदूळ रात्रभर भिजवून देखील यामध्ये वापरू शकता. आता पुन्हा मिक्सर जारमध्ये आपण सोलून घेतलेले हिरव्या मुगाचे दाणे देखील टाकायचे आहे. यासोबतच 5 हिरव्या मिरच्या ज्या तिखट असतील त्याच वापरायच्या, म्हणजे चव खूप छान येते. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अद्रकाचे 3 ते 4 मध्यम आकाराचे तुकडे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरमध्ये 3 ते 4 वेळा फिरवून चांगले बारीक असे वाटून घ्यायचे. म्हणजेच पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हिरवे मूग हे चांगले ताजे असतात, त्यामुळे छानपैकी हे वाटण तयार होतं. आता ज्या बाउलमध्ये आपण पोहे आणि रव्याची पावडर तयार करून घेतली आहे त्याच बाउलमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. आता हे आप्पे म्हणजे अगदी पौष्टिक आप्पे आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल, पण याला आपण आंबवलेलं नाही. जर आंबवलेलं असतं तर अजून हे पौष्टिक असते. तर यामध्ये आंबवलेल्या पदार्थाची चव येण्यासाठी 2 चमचे ताजं दही घालायचं, सोबत अर्धा चमचा धणे पावडर, 2 पिंच हिंग घालायचा आणि अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची किंवा या ठिकाणी तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकतात. आता पुढे चवीपुरता मीठ टाकायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपल्या यामध्ये थोडं थोडं पाणी घालावं लागेल. तर मिक्सर जारमध्ये बऱ्यापैकी मिश्रण होतं, तर मी थोडं पाणी घालून ते यामध्ये सुरुवातीला टाकलेलं आहे. पण तरी पाण्याची आवश्यकता ही पडणारच, म्हणून यासाठी आपण मोजून मापून पाणी वापरावं, कारण हे मिश्रण आपल्याला घट्टसर हवं आहे. तर या कपाच्या मापाने मी पाणी वापरणार आहे. अगदी थोडं थोडं टाकत हे मिक्स करत राहायचं आणि जशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे त्यानुसार आता हे आपण भिजवून घ्यायचं. आता हे संपूर्ण भिजल्यावर आपल्याला याला 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला सोडायचं आहे, कारण यामध्ये आहे रवा आणि पोहे, ते छानपैकी फुलून येतील. तर संमिश्रणाला रेस्ट करायला सोडणं हे गरजेचं आहे.
तर जसे 15 मिनटं होतात तेव्हा मी हे चेक केलं तर तुम्ही बघू शकता हे किती घट्ट झालेलं आहे, म्हणजे रवा छान फुललेला आहे, सोबतच पोह्याची पावडर असते ती देखील फुलतेच. आता या कपामध्ये अर्धा कप जे पाणी राहिलेलं होतं ते देखील मी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच आपल्या टोटल 1 कप पाणी या संपूर्ण मिश्रणासाठी लागलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे हे घट्टसर आहे, आपल्याला असं घट्टसरच हे मिश्रण हवं आहे. आता पुढे आपण याचे आप्पे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये आपण थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आणि तेल थोडं गरम झाल्यावर यामध्ये आपण टाकूया मोहरी. तर मोहरी यासाठी की मोहरीचा तडका म्हणजे अतिशय छान फ्लेवर या आप्प्यांना देतो, त्यामुळे मी मोहरी नेहमीच घालते. मोहरी जशी फुटायला लागते तेव्हा मी गॅस बंद करून घेतलेला आहे, कारण हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे गोळ्यांच्या स्वरूपात टाकायचं आहे, म्हणजे गोळे बनवून बनवून टाकायचे आहे आणि आपल्याला चटका लागायला नको त्यासाठी गॅस थोड्या वेळाकरता बंद करायचा. जसं संपूर्ण आप्पे आपण यामध्ये टाकून घेतले तेव्हा आपल्याला गॅस सुरू करायचा असतो. तर अगदी मंद आचेवर 10 मिनिटांमध्ये आपले हे आप्पे बनतील. तर झाकण ठेवायचं आणि जसे आपण रेग्युलर आप्पे बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला हे आप्पे बनवून घ्यायचे आहे. 3 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहिले तर छानपैकी हे फुललेले आपल्याला जाणवतात. तर प्रत्येक सेक्शनला मी थोडं थोडं तेल आजूबाजूने टाकून घेतलेलं आहे, म्हणजे हे छान कुरकुरीत होतील. पुन्हा 2 ते 3 मिनिटाच्या अवधीमध्ये आपण हे चेक करायचं की खालच्या बाजूने याला कुरकुरीतपणा आलेला आहे की नाही. तर मंडळी इथं मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही बघू शकता की ते छान कुरकुरीत हे एका बाजूने झालेले आहे. तर आता फक्त संपूर्ण आपल्याला हे कुरकुरीत करून घ्यायचे आहे, त्यासाठी खालची बाजू पण अशी पलटून घ्यायची आणि जसे रेग्युलर आप्पे आपण शेकून घेतो तशाच प्रकारे हे शेकून घ्यायचे आहे. आणि आवश्यकतेनुसार यावर जर थोडं थोडं तेल आपण सोडत गेले तर याला छान दोघं बाजूने कुरकुरीतपणा येतो, तसेच रंग सुरेख येतो आणि आपण यावर मोहरीचा असा तडका दिलेला असतो, त्यामुळे खूप अप्रतिम याची चव असते. तर मंडळी काही एक कठीण नाही, अगदी सोपी झटपट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. एरवी आपण आप्पे बनवतो तर असे हे झटपट पौष्टिक आप्पे तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तर बोलल्या बोलल्यामध्ये आपले 3 मिनटं देखील झालेले आहेत. तर आता खालची बाजू जी आहे ती देखील कुरकुरीत झालेलीच आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान आपले हे आप्पे झालेले आहे, अगदी कुरकुरीतपणा दोघं बाजूने आलेला आहे, तसेच रंगालाही सुरेख आणि मोहरीचा तडका आहे, त्यामुळे अप्रतिम हे चवीला लागतात. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे आपले हे पौष्टिक हिरव्या मुगाचे आप्पे आहे ना अगदी मस्त. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आणि यासोबतच अशाच परफेक्ट रेसिपी तुम्हाला जर नेहमी पाहायची इच्छा असेल तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन पौष्टिक रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.